परवा संध्याकाळी म्हणजे सात सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मी मळ्यात साईनगरमध्ये येताना माझ्या मागे वाघ लागला. वाघ असा लागला की मी उसातून आवाज येतोय खाडखाड खाडखाड. मला वाटलं दुसरं काय असेल, पण मागं बघून बघतो तो वाघ वाघ वाघ. मी पूर्ण गाडीच्या मागं लाग मागच बघत चाललोय, आरडतोय वाघ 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 वाघ. पुढे शंभर फुटावरती टर्न होता, पण टर्न मारायला गेलो तर गाडी स्लिप होईल म्हणून परत ब्रेक सोडला, डायरेक्ट पुढच्या खड्ड्यात पडलो. तर खड्ड्यात खड्ड्यापर्यंत वाघ माझ्यापर्यंत आला. आला तर मी बाजूला समोर पडलो तर वाघ माझ्यापाशीच गोड करतोय. मी पटकन तिथं उभं राहिलो, मोठमोठ्याने हात वर करून करतोय आई आई आई. त्यावेळेस वाघाने युटर्न मारला आणि वर पळाला. मग वर पळाला त्यावेळेस माझ्या हातात दुधाची पिशवी होती, चप्पल, गाडी मी तिथं चालू कंडिशन मध्ये सोडून आलो. पळत पळत असं घरी आलो. मग माणसं गोळा केली, हे झाली, पळत तोवर तो तोपर्यंत वाघ निघून गेला होता, म्हणजे त्या क्षणी निघून गेला होता. आणि घरी आलो तर पाहिलं तर या पडल्यामुळं मला इथं हे झालं, लागलं, सायलेन्सर लागला, गाडीची हे जखमा झाल्या. पण नंतर हे असं पंजावाने वाटलं, मला वाटलं का वाघाचंच आहे. डॉक्टरांनी गेलो तर डॉक्टर म्हटले का वाघाचं नाहीये. पण वाघाने एवढं भयान केलं ना का परत मी आता मी व्यावसायिक आहे, पण दररोज आठ वाजता दुकान बंद करून येतोय, पण दोन दिवस झाले सहा वाजता दुकान गावातून बंद करून येतोय. एवढी डेंजर परिस्थिती, म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांपासून, गवळ्यांपासून. पण ह्या एवढं करून पण सूरज भाऊंना फोन केला, सूरज भाऊंनी प्रत्येक क्षणी माझा फोन उचलला, म्हटलं ऋषी काय प्रॉब्लेम आहे, मी येतो. ते कालपासून येणार होते, पण काल पुण्यात होते, आज दुपारी म्हटले तर मी फोन केला तरी त्यांनी परत मला म्हटले ऋषी येतो. पण आज बघा ह्या टायमिंगला पण आमच्यासाठी आलेत. म्हणजे आम कधी त्यांचा इलेक्शनची आमचा संबंध नाही, काही नाही, तरी आमच्यासाठी जीवासाठी आले. पण बाकीच्या आम्ही राजकारणी लोकांना फोन केला तर ते म्हटले अर्ज करा, हे करा, इथल्या वन पण नाही, मी आता तुम्हाला नाव नाही सांगत त्यांचं, पण ज्यांना ज्यांना फोन केला ते अर्ज करा, हे करा. सूरज भाऊंनी डायरेक्ट बघा मीडियावालेच घेऊन आले. कधी कधी आम आमचे स्थानिकही आम्हाला कामाला नाही ती, एवढी वाईट परिस्थिती. पण तुम्ही आज कुठं जुन्नर तालुक्याच्या ठिकाणावर या छोट्याशा बोरी गावात आलेत. आणि आज संध्याकाळी पण अजून लय जणांना अनुभव आहे. इथून मागं पण मला वाघ दिसायचं, कारण मी रात्री अपरात्री केव्हा पण घरी येतोय मा बिबट्या, पण याच्या आधी कधी हल्ला नाही केला. समोरून रस्ता क्रॉस करतोय, समोरून जातोय, तरी काय वाटलं नाही. पण हे फर्स्ट टाइम असा एवढा खराब अनुभव मिळाला ना, म्हणून आज मी स्वतः जाऊन वनपालांना चार चार वेळा फोन करून मी स्वतः माझ्या घरी भाड्याची पिकअप घेऊन गेलो. पिकअप मध्ये पिंजरा टाकून आणला, तो तिथं व्यवस्थित लावला, तरी ते साहेब पटकन येईना.
कोण साहेब?
पिंजरा आम्ही लावला.
जग जग
साहेब आम्हाला लांबून ते जवळ यायला मागा नाही.
नाही, कोण साहेब त्याचं सांगा.
एक जगदाळे साहेब आहे, गुळवे आहेत, पण त्यांनी नंतर केलं सहकार्य. पण वन वनपाल ते म्हटले आम्ही वनरक्षक आहे, करता सहकार्य, पण त्या पट्टीत नाही, आम्हाला सगळं जीव काढावं लागतंय.
बरं, आम्ही प्रयत्नाने म्हणतोय का तुम्ही आम्हाला याचं लावायचं, त्याचं तो धापा कसा पाडायचा, काय करायचं ते आम्हाला माहिती द्या ना.
उद्या आमच्या मी तुम्हाला सांगू का, मला असं वाटतंय का माझा पुनर्जन्म झालाय वाघाने एवढं.
म्हणून त्यांनी ती माहिती दिली.
आज मला दीड वर्षाची मुलगी, उद्या त्यांनी माझी बायको आई आहे, घरात करता कमवता मी आहे, यांनी कोणाकडे बघायचे या बिबट्या पायी? मी त्यांना अधिकाऱ्यांना म्हणतोय आम्हाला रेस्क्यूची टीम आठ दिवस इथं द्या, टर्नवरती ठेवा. हा काय होतंय, पिंजरा लावल्या बघू, हे होईल ते होईल. आणि हा याच्या आधी वाघ येत आमच्या मळ्यात, म्हणजे जसं आम्हाला आठवतंय का आता माझं एकतीस वय, तसं कळतंय का वाघ आहे, पण हा कधी वाघ कोणाच्या कधी मागं लागला नाही, पण हा डायरेक्ट हल्लाच करतोय. गाडी निघली का त्या स्पीडनी मागं लागतोय. थांबतो अजून आमच्या भगिनी बंधू अनुभव सांगतील त्यांचे.
तीन दिवसापूर्वी हो का त्या माणसाच्या मागं लागला. बाळू इकडे रे.
नाही नाही, पहिला तुझा अनुभव
त्यांचा अनुभव आहे पहिला.
स्पॉट सांग.
ताई, तुला कधी दिसला बिबट्या आज?
आत्ता सहा साडेसहा वाजता. हो, म्हणजे मी ऑफिसवरून, मी माझं सहा वाजता ऑफिस सुटतं सर, तर मी ऑफिसवरून येत असताना मला कॅनॉलला, इथंच आहे आपल्या घराच्या बाजूला कॅनॉल आहे, तर येत असताना मला ना खूप मोठा बिबट्या होता जवळपास आहे ना, म्हणजे अचानक मला दिसला तो. दिसल्यानंतर मी इतकी घाबरले ना, अक्षरशः कॅनॉलला कुणीच नव्हतं.
तुम्ही किती वाजता बिबट्या पाहिला?
साडेसहा वाजता सर, साडेसहा वाजता पाहिल्यानंतर आहे ना मला असं झालं ना की मला असं वाटत होतं की आता माझं मरण जवळ आलंय, म्हणजे इतकी घाबरले होते, म्हणजे वेळ काळ आला होता पण वेळ आली नव्हती माझी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हा सगळा शेतकरी पट्टा आहे सर, इकडे ऊस आहे, जाधव माळा साईनगर, इथं सगळी लहान मुलं शाळेत वगैरे जाणार आहेत, गवळी आहेत, कामाला जाणार आहेत.
कुठला मळा?
आता दिवसभर तर घरात कुणी बसू शकत नाही सर, सहा म्हणजे काही जास्त टायमिंग नाही, तरी पण वाघ एवढे दिसतात. आता ती परवा दिवशी घटना झाली, ऊस तोड्यांचं बारकं बाळ नेलंय. तर मग सर याच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून नाही का आम्ही हे सगळे शेतकरी वर्ग आहे किंवा आम्ही कामाला जाणार आहेत, यांच्या म्हणजे नाही का संरक्षण काहीतरी, जीवाला धोकाच आहे सर थोडक्यात नाही का.
जीवाला धोकाच.
तर याच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे. आता कॅनॉलला तर कुणीच नव्हतं सर आज, म्हणजे नाही का एकदम ओसाड आणि गर्दी, झाडे झुडपं वगैरे, आणि त्यात पाळ कॅनॉलला फुल पाणी चालू आहे.
नाही, वन विभागाला किंवा शासनाला जर बिबट्यांची फार काळजी असेल त्यांनी त्यांच्या घरी पाळावे, किंवा त्यांच्या मुलाबाळांमध्ये सोडावं, कळेल त्यांना गांभीर्यता.
हा तर त्यांनी हो त्यांनी त्यांच्या घरी पाळावे शंभर टक्के. हो, ज्यांना पाहिजे ना तर त्यांनी त्यांच्या घरी पाळावे.
किंवा त्या अधिकाऱ्यांनी तिथे जावं.
नमस्ते, आपण बोरी गावामध्ये साईनगर जाधवमाळा ह्या परिसरात आपण आलो आहोत. आपण पाहताय की इथली परिस्थिती इतकी चिंताजनक आहे, गांभीर्याची आहे. आमचा सहकारी मित्र ऋषी यांनी मला फोन केला की आमच्या मळ्यामध्ये वारंवार गेल्या काही दिवसापासून इथं बिबट्या रोज दिसतोय आणि इतकी गांभीर्याची बाब आहे की हा बिबट्या रोज लोकांच्या मागं लागतोय. ऋषीच्या काल परवा मागं लागला, ऋषी तिथं कसा बसा बिचारा वाचला. आज जर वाणी साहेब त्याची अवस्था पाहिली तुम्ही पहा, तिथं किती लहान लेकरू आहे, त्याच्या त्यांच्या पत्नी असेल किंवा ही लहान लेकरं असेल, ह्या मुलांनी लहान मुलांनी अर्धा तासापूर्वी बिबट्या पाहिला. इतकी गांभीर्याची बाब आहे. या दादा दादांच्या मागं, दादा कुठे गेले? दादा दादांच्या मागं बिबट्या लागला.
पुढे पुढे कुणाच्या मागे लागलं या
जसं जसं ऋषी ऋषीच्या बाबत घटना घडली तसं
हे काय समोर आत्ता घडलेली घटना आहे, आत्ता घडलेली घटना आहे. यांच्या पाठी वाघ लागलेला होता. बोला.
बोल बोला.
जसं ऋषीच्या माग घटना घडली तशी या दादांच्या बाबत घटना घडली. या ताईने पण त्या ठिकाणी बिबट्या पाहिला. आणि खरं तर वन विभाग इतकं दुर्लक्ष करते, कारण ज्यावेळेस आमची लोक, शेतकरी लोक फोन करतात की तुम्ही पिंजरा लावायला या, तुम्ही इथं गांभीर्याने, आपण कोणच कोणता वन विभाग या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी सगळे सुस्त झालेत, कोण एवढं गांभीर्याने दखल घेत नाही. आळ्याची आपण घटना पाहिली, लहान मुलाच्या बाबत काय घडलं आळ्याला, आणि तरी पण वन विभागाला कसलं गांभीर्य नाहीये. ज्यावेळेस आम्ही पिंजऱ्यासाठी फोन करतो वाणी साहेब, त्यावेळेस हे तिकडून सांगतात की तुम्ही ट्रॅक्टर घेऊन जा, पिकअप घेऊन जा, तुम्हीच तो पिंजरा उचलून आणा, तुम्हीच शिफ्ट करा. लोकांना माहीत नसतं की त्याचा तुम्ही दरवाजा कसा लावायचा, काय कसं करायचं, तो बिबट्या कसा शिफ्ट होईल आतमध्ये, ह्या सगळ्या गोष्टीचं माहीत नसतं. आणि तुम्ही परस्पर काम सांगताय. बरोबर, वन विभागाचा एकही अधिकारी कुठं मळ्यातळ्याने राहत नाही, मळ्यातळ्याने राहणार आमचा शेतकरी, हे सगळे राहतात तिकडे शहरी भागात, त्याच्यामुळे त्यांना या गांभीर्याची बाबच नाही, त्यांच्या गांभीर्याने ते घेतच नाहीये. मी ह्या ठिकाणी वन विभाग खरं तर आता बिबट्याचा आणि आपल्या मानवा म्हणजे मानव आणि बिबट्या हा संघर्ष वाढत चाललाय जुन्नर तालुक्यात. आज आपण एका एका दृष्टीने जर पाहिलं की वेळोवेळी त्या ठिकाणी आता माणसांवर पण हल्ला बिबट्याने चालू केलाय आणि निश्चितपणे हा संघर्ष जर वाढत गेला, उद्या वन विभाग आणि माणसाचा जर संघर्ष वाढत गेला तर वन विभागाचा एकही अधिकारी मला वाटतं जुन्नर तालुक्यात राहणार नाही. कारण जर लोकांनी हा संघर्ष जर उठाव केला तर उद्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय आणि निश्चितपणे जर आपण जर पाहिलं वाणी साहेब, आज शेवटी शेतकरी वर्ग आहे, आज संध्याकाळची लोक या ठिकाणी गावातून घरी येतात किंवा लहान लेकरं शाळेला जातात, काय करायचं हो? काय करायचं घरच्यांनी? हे सगळे लोक घरी, सगळे कुटुंब, आपली ज्यावेळेस माणसं गावात जाणार किंवा लहान लेकरं शाळेत जाणार, हे घरच्यांनी काय करायचं? प्रत्येक वेळेस चिंतित राहतात लोक. तरी पण वन विभाग सुस्त जर असेल, माझं या ठिकाणी वन विभागाला सांगणं असेल, जर तुम्ही या पद्धतीने या ठिकाणी जर वागणार असाल तर हा जुन्नर तालुका आहे, हा छत्रपतींचा तालुका आहे, संघर्ष आम्हाला काही नवीन नाही. त्याच्यामुळे जर इथल्या लोकांनी जर उठाव केला तो उठाव इतका मोठा असेल, जुन्नर तालुक्याचा उठाव हा भविष्यात सगळ्यात मोठा असेल वन विभागाच्या माध्यमातून. या ठिकाणी वन विभागाच्या अधिकारी अधिकाऱ्यांना हेच सांगणं आहे, जिथून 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 तुम्हाला कॉल असे फोन येतात किंवा कॉल येतात की तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे, पिंजरा लावला पाहिजे, लोकांची परिस्थिती ऐकून घेतली पाहिजे, मनस्थिती ऐकून घेतली पाहिजे. कोणता वन विभागाचा अधिकारी वाणी समिती आले मला सांगा, या लोकांना विचारा कोण आले का यांची समस्या ऐकून घ्यायला? कोणच नाही आले, एवढे यांनी फोन केले. यांची ड्युटी आहे का नाही? यांनी इथून निदान ऐकलं तरी पाहिजे. ह्या ताईला मागाशी बिबट्या दिसला, ह्या महिला बघितलं, म्हणजे इतकी परिस्थिती गंभीर आहे.
यांनी
या लहान मुलाला विचार तुम्ही, बाळा सांग काय झालं?
आता तिथून येत होता ते वाघीण आणि दोन पिल्ले होते तिथं, खूप जवळच होते माझ्या.
आणि हिने सकाळी साडेआठ वाजता पाहिलंय, दोन पिल्ल पाहिल्याशिवाय एकटीच क्लासला जाते, मग उद्या शाळेचं भवितव्य काय आहे? क्लास बंद केले.
अनुभव सांगते ना आता यांचा.
सांगा.
नमस्कार वाणी साहेब, मी कैलास जाधव.
जो काल परवा ऋषीवरती अटक झाला, तर त्याच्यावरती मी काल दुपारी त्याच्या दुकानामध्ये गेलो होतो. त्याला सविस्तर म्हटलं, बुवा याच्यावरती आपण काहीतरी केलं पाहिजे. सगळ्यांशी चर्चा करून ग्रामपंचायत आहे, तर म्हटलं ग्रामपंचायत काय करणार आहे, काय म्हणलं कशी काय करत नाही, त्यांनी वरती कळवलं पाहिजे, प्रत्येकाला सांगितलं पाहिजे ना बुवा काय कसं काय केलं पाहिजे. काय वन अधिकारी, तर त्यांनी एकाला कोणाला तरी फोन लावला आणि माझ्याकडे दिला. तर म्हटलं साहेब मी इथे नाही आहे, मी बाहेर आहे, मी येतो. म्हटलं तुम्ही येतो कधी येतो, काय करणार, एखादा अटॅक झाला, कुणाला काय जखम झाली, मग तुम्ही येणार का? तर तो विषय झाला. तर आज माझा दिवसभर कामानिमित्त मी बाहेर होतो. संध्याकाळी पाच साडेपाच वाजता आलो. मी दर दररोज नातीला घेऊन असतो, येतो तिकडून. तर तिला घेतलं आणि ती दीड वर्षाची आहे साहेब, किती दीड वर्षाची, गाडी एकदम सावकाश. तर मी पाहतोय तो असा धाड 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 धावत येतोय आणि किती त्याने माझ्या अटक करणार एवढ्या अंतरावर मी गाडी थांबवली, पळवली, तर पोरगी आहे माझ्या बरोबर, ती पडणार किंवा काय होणार. मग मी त्याला हाड हाड केलं म्हणून तो उसात घुसला. मग मी गाडी पुढे घेतली आणि इकडे पुढे येऊन उभी केली आणि फोन काढला याला लावायला, तर तो परत रस्त्यावरून येऊन त्या विहिरीच्या तिकडून माझ्याकडे पाहत होता. तर मी ऋषीला फोन लावला, म्हणलं ऋषी कुठे आहे म्हटलं. तर ऋषी म्हटलं दादा पिंजरा लावतोय, तू कुठे आहे? म्हणलं अरे इथं वाघ आहे, अंतर किती, आता पिंजरा लावलाय तिथून तर तिथं त्याने माझ्याकडे बॅटरी लावली तर मी तिथे उभा होतो आणि मग तो परत उसात गेला. मग याच्यावर काय केलं पाहिजे? बरं साहेब लोकांना कोणाला फोन केला का ते म्हणतात मग आम्ही काय करायचं, काय केलं पाहिजे.
कुठल्या साहेबांचा नंबर आहे तुमच्याकडे?
हा कुणाला फोन केला तर मागाशी
कुठल्या साहेब?
जगदाळे, गुळवे.
जगदाळे.
जगदाळे साहेबांनी फोन कट केलेले ते सांगा आवर्जून.
हा
एक मिनिट, कोण जगदाळ्याला लाव?
सांगा मॅडम, त्यांना सांगा नंबर.
सुरेश भाऊ त्यांना लावतो.
नाही, कट केला फोन.
परत शिंदे कोण आहे, काय वनपाल कोण आहे, काय आम्हाला काय माहित नाही.
भानुदास शिंदे का?
नाही, नाव नाही माहिती त्यांची.
फार प्रॉब्लेम येतो सर.
हा हाच नंबर.
आता हे बिबट्याचे प्रकरण तर वाढतच चाललेली आहेत. रात्रीची लाईटीचा प्रॉब्लेम म्हणजे असा, जनावरांची कधी कधी खाद काढावं लागते, कुट्ट्या करावं लागतात. लहान मुलं कधी कधी लाईट नसल्यामुळे वाट्यावर पण खेळत असतात. त्याच्यामध्ये लाईटीचा पण इश्यू असतो. लाईटीचा दिवसाचा असतोच, त्यातल्या त्यात रात्रीचा पण इश्यू असतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.